Wardha जिल्ह्यात सार्वजनिक बांधकाम विभागात अधिकारी कर्मचारी यांच्या संगमताने रोड नाला सौंदर्यीकरण कामात 500 कोटीचा घोटाळा समोर आला आहे. मात्र बेकायदेशीर नियम व अटी लावून अधिकाऱ्यांनी मनमर्जीतील ठेकेदाराला काम दिले आहे. या सर्व कामांची तपासणी करून दोषी अधिकारी यांच्यावर कारवाई करा, अन्यथा न्यायालयात जाण्याचा इशारा काँग्रेस नेते शेखर शेंडे, प्रवीण हिरवे, सुरेश ठाकरे यांनी दिला आहे.
प्लांटला तांत्रिकरित्या चिलिंग प्लांटची आवश्यकता असते आणि ते चिलिंग प्लांट ह्या जे आता 500 कोटीचे हे जे कामं बजेटमध्ये आलेले आहे, याच्या कागदपत्रामध्ये ह्या ज्या काही अटी आणि शर्ती दिलेल्या आहे त्याच्यामध्ये चिलिंग प्लांट आणि स्काडा आणि परत त्याच्यानंतर एक पेवर आहे, जे पेवर इथे कोणत्याच ठेकेदाराजवळ नाही आहे, अशा रीतीच्या कंडिशन टाकून यांनी टेंडर फ्लोट केले होते PWDने. टेंडर फ्लोट केल्यानंतर ह्या टेंडरमध्ये छोटे मोठे ठेकेदार कोणी बसणार नाही ह्या दृष्टिकोनातून यांनी ह्या अटी शर्ती ह्या जे काही टाकल्या त्या टाकल्या. टेंडरचे कागदपत्र तपासणी करण्यासाठी डेप्टी इंजिनियर यांना नियुक्त केल्या जाते की यांची ही मशीन आहे का जागेवर, ही त्या नावाने ज्याच्या नावाने यांनी टेंडर म्हणजे उघडलेलं आहे ते त्याच्या नावाने बिल आहे का, कारण हे कोणाची भाड्याने किंवा कोणासोबत ॲग्रीमेंट करून घेतलेलं मशिनरी चालत नाही, ही त्या ठेकेदाराची ओन मशिनरी पाहिजे असते. त्याच्यामध्ये जेवढे काही आज म्हणजे ह्या कामामध्ये जेवढे काही ठेकेदारांनी काम भेटलेलं आहे त्या एकाही ठेकेदाराजवळ स्वतःची मशिनरी आहे नाही. चिलिंग प्लांट हा सुद्धा आहे नाही. स्काडाचं असं असतं की ज्यावेळेस ते लोड निघते त्या लोडमध्ये किती सिमेंट आहे, किती पाणी आहे, काय टेम्परेचर आहे, हे सर्व ते त्याच्यातून स्लिप निघते आणि हे डेप्टी इंजिनियरच्या मोबाईलवर ते सर्व जाते की इथून लोड निघाला आहे, हे झालेलं आहे, सर्व पूर्ण त्याला त्या स्काडामधून ते माहीत पडते, त्याला मेसेज जाते, सर्व जाते.
त्या मशीन
ह्या मशिनरी
चिलिंग प्लांट नाही आहे, पण रेडीमेड मिक्सिंग प्लांट आहे.
RMC plant आहे, RMC plant आहे, पण RMC प्लांटला ज्या काही
अनुषंगिक पाहिजे.
पण एक त्यात नियम असा की 30 किलोमीटरच्या आत पाहिजे.
अनुषंगिक पाहिजे आणि RMC plant सुद्धा हा M40चा जर तुम्ही कॉन्क्रीट करत आहे तर M40च्या कॉन्क्रीटला मिनिमम 30 किलोमीटरपेक्षा जास्त अंतर असावे नाही, कारण की मग ते जर 30 किलोमीटरच्या जास्त जर अंतर असलं तर ते कॉन्क्रीट ते घट्ट होऊन जाते.
30 किलोमीटर
त्याच्यामुळे टेक्निकली ते 30 किलोमीटरच्या बाहेर हे RMC plant नसावा, परंतु याच्यामध्ये
असावा का असावा?
नसावा, 30च्या आत पाहिजे.
30च्या आत पाहिजे, 30च्या आत पाहिजे, 30 किलोमीटरच्या वर नसावा.
हा, मी तेच म्हणतो, असावा. बरं.
यांच्या डेप्टी इंजिनियर 41 किलोमीटर लिहिलं तर टेंडर ओपन झालं.
डेप्टी इंजिनियरनी जी काही कागदपत्र तपासून दिली, हे कागदपत्र आम्ही तिथे पाहणी करण्याकरता गेलो असताना तिथे RMC plant होता, पण प्लांटही बंद होता. जो रस्त्याचं काम, कार्यालय रस्त्याचं जे काम चालू झालं ते हिंगणघाट कडून तिकडून कुठून तरी ते मटेरियल आणून ते काम करण्यात आलं. आणि ज्या तांत्रिक पेवर मशीन पाहिजे, ज्या काही मशिनरीज पाहिजे, जे काही इंजिनियर त्यांना पाहिजे आहे ते सर्व तिथे त्या कामावर हजर नव्हते. अशा पद्धतीचे चुकीचे कागदपत्र जोडून टेंडर मॅनेज करण्याचं काम वर्धेचे शासकीय विभागाचे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर करत आहे आणि त्यांचे सर्व सहकारी.
त्याचे सगळे सहकारी आहेत.
आम्ही चीफ इंजिनियरलाही मागणी केली आणि व्हिजिलन्सलाही मागणी केलेली आहे की ह्या कामामध्ये जे काही कागदपत्र यांनी जोडलेले आहे हे 420पणा करून त्या सर्व कागदपत्राची शहानिशा करावी, त्यांचं बिल तपासावं, त्याचा चेसिस नंबर जे काही त्याचा मशीनचा नंबर असते तो त्या बिलामध्ये तपासण्यात यावा आणि त्या मशिनरी खरोखरच तिथे आहे का आणि त्या स्वतः ज्याच्या नावाने टेंडर निघाला त्या मालकाच्या नावाने त्या मशिनरी आहे का, ह्या सर्व कागदपत्राची तपासणी करण्यात यावी. हा याच्यामध्ये फार मोठा घोळ झालेला आहे. 30-30% बिलो हे कामं जायला पाहिजे होते, ॲक्च्युली ते कामं 30% बिलो न जाता ॲट पार CSR रेटनी हे कामं जाऊन राहिलेले आहे, ज्याच्यामध्ये शासनाचा आणि जनतेचा 150 कोटी रुपयाचा नुकसान झालेला आहे. आणि हे सर्व कामं मॅनेज करण्याची ही जी पद्धत आपल्या PWD विभागामार्फत चालू आहे, या पद्धत एक गेल्या अनेक 1-2 वर्षापासून ह्या पद्धतीला आळा कुठेतरी बसला पाहिजे. ह्या दृष्टिकोनातून आम्ही हे पाऊल उचललेलं आहे आणि हे आम्ही जनतेसमोर आणि सर्व पत्रकार प्रतिनिधींसमोर ह्या सर्व गोष्टी मांडत आहोत.
यांना कोणाचा आशीर्वाद आहे आणि किती गेल्या किती दिवसापासून हे काम सुरू वाटते आहे, अशा पद्धतीचं जे काय सांगा?
किती कोटीचे कामं?
हे 200 कोटीचे 500 कोटीचे कामं आहे. हे ॲक्च्युली हे सगळं बांधकाम विभागाचे नेते सुटले, पण अधिकारी जेलमध्ये गेले, अधिकाऱ्याचा हार्ट अटॅक मृत्यू झाला. तर या अधिकाऱ्यांना समजायला पाहिजे की आपण हे कामं कसे मॅनेज केले पाहिजे. खोटे कागदपत्र देऊन या शेवट आमच्या खासदाराला पत्र लिहून पुढाकार घ्यायला लागलं, या नियमबाह्य कामं अटी शर्ती जे टाकून राहिले ते टाकणं बंद करा. आतापर्यंत आमचा कोणी वाली नव्हता, आता आम्हाला खासदार मिळाला आहे, त्यांच्या माध्यमातून हे पण मागणी आम्ही त्यांच्या मार्फत राबवू. आणि आम्ही ज्या चीफ इंजिनियर भेटून सगळी बाजू सांगितली, त्यानं कपाळावर हात मारला. त्यांनी तात्काळ व्हिजिलन्सला हे इन्क्वायरी करायला सांगितली. आम्ही व्हिजिलन्सच्या एसीला पण भेटलो, ती म्हणे मी मंगळवार येऊन इन्क्वायरी करेन, तुम्हाला पण बोलवीन, तुमच्या जवळ जे जे डॉक्युमेंट शक्य असेल ते आम्हाला उपलब्ध करून द्या. दुसरी गोष्ट, गाडेबोने मॅडम, आपला नाही साखरवाडे मॅडम
कोण नाही, वडी साखर
चंद्रपूर आली का?
त्यांना इथे आली, गाडेबन तिथे गेला. हे आमच्याकडे लोक, शेखरबाबूकडे लोक आले पदवीधर ग्रॅज्युएट, यांना एक वर्षात कामच नाही दिले, एक पण टेंडर पण नाही काढले, यांना मिटिंग पण नाही घेतली. आम्ही जे चीफ इंजिनियर सांगितलं त्यांनी स्पीकर फोन on करून ईला विचारलं का तुम्ही वर्षभरात बाबा मिटिंग का नाही घेतली, सांगितलं नाही घेतली. त्यांनी सांगितलं की 30 जुलैला मिटिंग घेऊन यांना काम अलॉट कर.
सोसायटीवाले आणि बेरोजगार लोक.
म्हणजे यांना पोरबा आहे ना, यांना पोट नाही का? मोठ्याच लोकांना पोट न पोरबा आहे का? किती पोट त्याचे भरणार?
आज सेलूमध्ये जे काम चालू आहे, सेलूच्या चौकातला जो उड्डाणपूल तोडला आणि तिथं जे काम भेटलं आहे, कोणी बालाघाटचा किंवा Nagpur चा कोणी ठेकेदार आहे, त्याच्याजवळ काहीच मशिनरी नाही आहे Wardha जिल्ह्यात, कुठंच प्लांट नाही आहे, काही नाही आहे.
मशिनरी नाही,
वर्धेच्या एका लोकल ठेकेदारासोबत त्यांनी नोटराईज ॲग्रीमेंट करून ते जोडलं, जे की ते चालत नाही.
ते चालत नाही,
अशा पद्धतीच्या लोकांना यांनी कामं दिलेले आहे आणि याच्यामध्ये फार मोठा भ्रष्टाचार झालेला आहे. आणि ते सर्व कागदपत्र तपासणी करण्याची मागणी आणि त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्याची मागणी की खोटे कागदपत्र दिले, त्याच्यामध्ये अधिकारी सुद्धा त्याच्यामध्ये सामील आहे, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर सुद्धा सामील आहे, डेप्टी इंजिनियर सुद्धा सामील आहे. ज्यांनी त्या कागदपत्राला अप्रूव्ह केलं, त्यांनी दाखवलं की इथे इथे ह्या मशिनरी आहे आणि ह्या, आणि आम्ही स्पॉट पंचनामा केला त्यावेळी पिंपळखुट्याला, तर तिथं चिलिंग प्लांट नव्हता, फक्त एक RMC plant होता, तोही बंद अवस्थेत होता.
त्याला लिहून दिलं काहीच नाही म्हणून ते बंद आहे.
आणि ज्यावेळी आम्ही तिथं व्हिजिट केली त्यावेळी इकडे काम चालू होतं, तर त्या प्लांटमधून ते काम चालू नव्हतं, तर ते कुठून हिंगणघाटमधून कुठून तरी ते काम हे होऊन राहिलं होतं. म्हणजे कागदपत्रामध्ये दाखवते पिंपळखुटा आणि मटेरियल आणते हिंगणघाट आणि तिकडून कुठून तरी, जेव्हा की ते 30 किलोमीटरच्या रेंजमध्ये राहायला पाहिजे,
त्याच्यामध्ये स्वतःचा प्लांट असायला पाहिजे, म्हणजे ॲग्रीमेंट करते नोटराईज की हा प्लांट मी वापरायला देणार त्यावर, पण त्याच्या प्लांटून एक पण लोड नाही केलेला आहे.
ते चालत नाही आणि ते चालतही नाही.
चालत नाही, चालत.
नोटराईज ॲग्रीमेंट कोणाचं काही नाही, तुमच्या ओन मशिनरी पाहिजे ठेकेदाराच्या, हे ॲग्रीमेंटमध्ये आहे.